सध्याच्या अतिवृष्टीमुळे ठिकठिकाणी गंभीर परिस्थिती निर्माण झाली असून बार्शीपासून 10 किलोमीटर असलेल्या चांदणी नदीकाठच्या देवगाव या ठिकाणी मारकड वस्तीला पुराच्या पाण्याने जबरदस्त फटका बसला आहे व त्यांच्या राहत्या घरात पाणी शिरून अतोनात नुकसान झाले आहे. दैनंदिन जीवन विस्कळीत झाले, त्यांचा संपर्क तुटला होता. यासाठीच बार्शीतील बँक कर्मचारी समन्वय समिती बार्शीच्या वतीने निधी संकलनाचे आवाहन करण्यात आले व देवगाव येथील या वस्तीला बँक कर्मचारी व रिटायर कर्मचारी यांनी निधी संकलन करून ब्लँकेट्स व खाद्य स्वरूपाचे भेटवस्तू या लोकांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. हे किट ग्रामपंचायत कार्यालयासमोर वाटप करण्यात आले. यावेळी उपसरपंच प्रकाश मांजरे, पोलीस पाटील विशाल मांजरे, किशोर मांजरे व बँक कर्मचाऱ्यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम पार पडला. समन्वय समितीचे अध्यक्ष comrade Rahul Manjare, secretary comrade Sarita Kulkarni. या कार्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्राचे विशाल तांबडे, बँक ऑफ इंडियाचे अमित काळदाते यांनी परिश्रम घेतले.
गेलं, अनेक घरातलं साहित्य वाहून गेलं. तर आपल्या बार्शी शहर आणि तालुक्यातील ज्या बँका आहेत त्या बँकेचे अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं आपल्या देवगावच्या ज्या कुटुंबाचं आर्थिक नुकसान झालेलं आहे किंवा खाण्यापिण्याचं साहित्य जे त्या ठिकाणी वाहून गेलेलं आहे अशा लोकांना एक आपलंही समाजाप्रती काहीतरी आहे म्हणून या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र आणि बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर पानगाव शाखेचे सन्माननीय राहुल मांजरे यांच्या सहकार्यातून आणि त्यांच्या सगळ्या कर्मचारी आणि त्यांच्या सगळ्या टीमकडून आपल्या गावामध्ये या ठिकाणी प्रत्येक कुटुंबाला म्हणजे ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे आणि नुकसान झालं आहे त्याचा पाठपुरावा आपल्या गावचे उपसरपंच प्रकाशआबा मांजरे यांनी केला आणि आज त्यांनी प्रत्येकाला फुल नाही फुलाची पाकळी म्हणजे गृहोपयोगी सामानाचं किट आणि एक एक ब्लँकेट या ठिकाणी आणलेलं आहे. समस्त देवगावकरांच्या वतीनं आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण अतिशय आमच्या सगळ्या देवगावकरांच्या प्रेमापोटी आपण इथं आलात आणि आमच्या ज्या शेतकऱ्यांच्या आणि जे मजुरीला जात आहेत अशा लोकांचीच घरं नदीच्या कडेला आहे त्या सगळ्यांना आपण धीर देण्याचा प्रयत्न केला, त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार मानतो. आणि मगाशी विकास बापू आणि आम्ही बोलताना राहुल सरांना आणखीन एक विनंती केली की हायस्कूल आणि मराठी शाळा दोन्ही शाळेमध्ये पाणी गेलेलं होतं. अतिशय गरीब घरची मुलं या ठिकाणी शिकतायत, तर त्यांना वह्याचं सुद्धा आम्हाला जर तुमच्याच्यानं काही शक्य झालं तर आम्हाला थोडं वह्याचं आणि शेळवरी साहेब थोडं आम्हाला सहकार्य करावं अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी करतो. आपण सगळे आलात त्याबद्दल आम्ही देवगावकरांच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार मानू. या ठिकाणी आपण जे लाभार्थी आहेत त्यांना हे मॅडम या ठिकाणी आपले दोन शब्द व्यक्त करतील.
या आता पाऊस आला आणि जे पूर आला होता त्या दिवशीचं टीव्हीवर वगैरे बघत होतो किंवा इतर लोकांच्याकडून आम्हाला ऐकण्यात आलं आणि राहुल सर तुमच्या गावचेच आहेत, त्यांच्याशी बोलणं झालं. अगदी 10 किलोमीटरवर बार्शी गाव आहे आमचं. बँकेत ह्या असे जेव्हा आपत्ती निर्माण होती तेव्हा कर्मचाऱ्यांच्याकडून निधी गोळा केला जातो आणि बँकेकडून मुख्यमंत्री फंड किंवा पंतप्रधान फंड यात गोळा होतो, तिथून तुम्हाला निधी येतो. पण एक आम्हाला असं वाटलं की माझ्या शेजाऱ्याच्या घरात काहीतरी झालेलं आहे तर तिथं तातडीची मदत आपण काहीतरी करावी म्हणून आम्ही बार्शीतल्या फक्त बार्शी तालुक्यातल्या सगळ्या बँकांच्या, एकच बँक कुठली असं नाही, सगळ्या बँकांच्या मध्ये एक आवाहन केलं की बाबा असं असं झालेलं आहे. त्यातल्या त्यात ते मारकड वस्तीचं पण ऐकण्यात आलं आमच्या की त्या वस्तीत पाणी घुसलंय किंवा त्यांच्या जीवनावश्यक वस्तू वगैरे सगळं वाहून गेलेलं आहे. तर त्या ठिकाणी फुल ना फुलाची पाकळी, आमची मदत म्हणजे अगदी एवढीशी आहे. तुम्हाला सरकार मदत करेल, वेगळ्या वेगळ्या संस्था येतील, तो भाग नाही, पण आम्ही आमच्या आमच्या स्वतःच्या ह्याच्यातून मदत एक निधी संकलित केला. आणि आता मग त्यातनं काय देता येईल, तर धान्य तर वाहून गेलेलं आहे, पण आता 2 दिवसाच्या तोंडावर दसरा आलेला आहे. दसरा तर साजरा करावा लागेल आपल्याला. हे झालेलं आहे, सगळं झालेलं, पण त्यातून पुढची वाटचाल आपल्याला नव्या पिढीला दाखवावी लागेल, गोड तर करावं लागेल सगळं. म्हणून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यात आम्ही तुम्हाला हरभऱ्याची डाळ आणि गूळ सुद्धा आवर्जून घातलेला आहे की जे प्रत्येक घरोघरी गोड काहीतरी व्हावं. आणि हे संपल्यानंतर सुरू होणार आहे थंडी. तुमच्या अंथरूण पांघरुणाची पण व्यवस्था कशी झालेली आहे त्यातल्या त्यात व्हावं म्हणून प्रत्येक कुटुंबाला 2 ब्लँकेट, असं हे धान्याचं किट, जीवनावश्यक वस्तूचं धान्याचं किट आणि 2 ब्लँकेट असं घेऊन इथं आलेलं आहे. आमच्याबरोबर आज बँकेत काम करणारे लोक पण आहेत, शिपाई, क्लार्क, ऑफिसर, ह्याच्याबरोबरच आमच्या एका नुसत्या मेसेजवर आमचे सगळे रिटायर लोक पण आलेले आहेत आमच्याबरोबर आज. रिटायर लोकांनी पण त्यात मदत केली. तर हे आमचं गोड मानून घ्या, छोटीशी भेट जी आहे ती गोड मानून घ्या आणि आपले ऋणानुबंध चालू राहतील. इथून पुढे आपला स्नेह असाच वाढेल. आता सरांनी सांगितलं की ते एका शाळेचं पण नुकसान झालेलं आहे, त्यासाठी पण आम्ही अजून आमच्या ग्रुपवर आवाहन करू, काही झालं शक्य तर ते राहुल सरांच्या मदतीने किंवा ह्या सरांनी आम्हाला खूप मदत केली, प्रकाश मांजरे सरांनी. इथले जे तुम्हाला ज्यांच्या घरात हे नुकसान झालेलं आहे किंवा ज्यांचा परिस्थिती नाजूक आहे अशा लोकांपर्यंत ही मदत पोहोचावी या दृष्टीनं त्यांनी पण आम्हाला ही लिस्ट काढून दिली, त्याप्रमाणे हे काम केलेलं आहे. आता ह्याचं वाटप करूया. राहुल सर, तुम्ही काही बोलताय थोडं?
सगळ्या टीमचे धन्यवाद मानतो, कारण मी तर याच गावाचा आहे. मॅडमनी जेव्हा हे परिस्थिती आमचं चर्चा झाली होती त्यावेळेस दुसरीकडे देण्यापेक्षा मग आपलं गाव देव जेव्हा मी मांडला त्यावेळेस मॅडमने आणि सगळ्या टीमने लगेच होकार देऊन त्यासाठी निधी गोळा करायला चालू केलं. तर जसं की मॅडमनी सांगितलं, शाळेसाठी पण आपण जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर आपण मदतीचा प्रयत्न करू. आणि खरंच या टीमचं मी खरं आभार मानतो. मी या गावचा असल्यामुळं या गावात त्यांनी मदत करायला होकार दर्शवला आणि तुमच्या सगळ्यांचं पण धन्यवाद की बाबा तुम्ही इथं आलात आणि छोटीशी भेट यांची सगळ्यांची गोड मानून घ्या आणि धन्यवाद.